छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने महानगरपालिका हद्दीमध्ये असलेल्या चार विधानसभा मतदारसंघातील प्रत्येकी एक केंद्रावर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या निर्देशानुसार आणि जिल्हा स्वीप नोडल अधिकारी तथा उपायुक्त अंकुश पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली आदर्श मतदान केंद्र तयार करण्यात आले आहे. मतदान केंद्रात मतदारांना चांगल्या सुविधा देण्याचे प्रयत्न करण्यात आले आहेत. या मतदान केंद्रावर मतदारांचे स्वागत, मतदारांसाठी प्रतीक्षागृह, या प्रतीक्षागृहात महिलांसाठी बसण्याची वेगळी व्यवस्था, सोबत असलेल्या लहान बालकांसाठी पाळणाघर, मुलांना खेळण्यासाठी विविध खेळणी, पिण्याचे पाणी, प्रत्येक बूथपर्यंत जाण्यासाठी रेड कार्पेट, आरोग्य सुविधा, सेल्फी पॉईंट, स्वागत कक्षामध्ये मतदारांना यादीत नाव शोधण्यापासून बूथची माहिती सांगण्यासाठी नववी आणि दहावीतील शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना स्वयंसेवक म्हणून नेमण्यात आले आहे. आदर्श मतदान केंद्र एकशे सहा फुलंब्री मतदारसंघात केंद्रीय प्राथमिक विद्यालय मुकुंदवाडी, एकशे सात मध्य मतदारसंघात केंद्रीय माध्यमिक विद्यालय बेगमपुरा, एकशे आठ पश्चिम मतदारसंघात केंद्रीय प्राथमिक विद्यालय प्रियदर्शिनी, एकशे नऊ पूर्व मतदारसंघात इंदिरानगर बायजीपुरा हे आदर्श केंद्र आहेत. या आदर्श केंद्राच्या निर्मितीसाठी मुख्याध्यापक संजीव सोनार, विजय कोल्हे, के बी चौधरी, प्रवीण नरवडे यांनी प्रयत्न केले आहेत.